मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते. आज आपण ना लाडू बनवतोय.
अतिशय पौष्टिक असे तांदळाच्या पिठाचे डिंक टाकून आपण लाडू बनवणार आहोत.
तांदूळ तीन दिवस भिजवले आम्ही, पाणी काढून टाकलं, परत दुसरं टाकलं, असं करून तीन दिवस केले. आणि त्याच्यानंतर आता थोडे चाळणीत नितळून घेतले पाणी आणि आता आपण भाजतोय.
तीन दिवस आपण तांदळाचं पाणी बदलत राहिलो आणि आता आज आपण पाणी निथळून घेतलं, स्वच्छ धुतले आणि आता भाजतोय. परत एकदा म्हणजे लास्ट टाइम परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचे ते, धुवून मगच आपण त्यांना भाजणार आहे. थोडे थोडे घेऊन त्यातले भाजणार आपण तांदूळ. आपण कोणताही तांदूळ इथे वापरू शकतो. मी कोलम तांदूळ वापरलाय. आता आपलं झालेलं आहे बघा लालसर रंगावर तांदूळ. आता काढून घेऊया दुसऱ्या टोपामध्ये का दुसऱ्या भांड्यात काढूया. आता आपण एक टेबलस्पून मेथी भाजून घेऊया. हलकी लालसर रंगावर मेथी भाजून घेतली. मेथी थोडी भाजून झाली की आपण दोन टेबलस्पून सौंफ टाकायची. मंद गॅसवर आपण पाच मिनिटं हे भाजून घेतलं. आता भाजलेल्या तांदळात हे मिक्स केलं.
काजू घेतला, बारीक तुकडा करून घेतला, आपण बारीक करायचा याच्यावर मिक्सरवर. या मनुका घेतल्या थोड्या, हे अर्धा जायफळ घेतलं मी, एक वाटी शेंगदाणा घेतलाय, भाजून घेतलेला आहे, थोडी चारोळी आहे आणि हे बदाम पिस्ता आहे आणि इलायची आहे.
बदाम पिस्ता तुमच्या आवडीने घ्या, तुम्हाला किती घ्यायचं ते.
हा, तुम्हाला जे जेवढं वाटेल ते घ्या, नाही टाकलं तरी चालतं.
आणि हे काय
हा बदाम पिस्ता, इलायची पावडर
इलायची पावडर आहे. आता पहिले ना आपण काय करतोय,
वाटून घेतोय, मग तुम्हाला दाखवतो.
तर आपण शेंगदाणे वाटून घेतोय. आता आपण काजू तुकडा वाटून घेऊया. आता आपण ते अर्ध जायफळ जे घेतलेलं ते टाकून घेऊया, ते वाटायचंय आपल्याला, याची पूड बनवून घेऊया.
आपल्याला.
पाव वाटी तूप घेतलंय आपण, डिंक तळणार आहे. आपण इथे थोडा थोडा डिंक तुपामध्ये टाकणार आहे. परत एकदा आपण डिंक थोडासा टाकून, थोडा थोडा टाकून तळून घ्यायचा आहे. तर एवढा डिंक आपण तळून घेतलेला आहे. किती घेतलेला तरी आई? हा दोन टेबलस्पून नाही वाटत, किती होतं?
हा अर्धी वाटी होता ना, अर्धी वाटी.
अर्धी वाटी डिंक आपण आता तळून घेतला, तो आपण आता क्रश करून घेऊया ग्लासाने.
आपण पाव वाटी तूप टाकतोय.
ज्यात डिंक तळलेला त्यातच आपण तूप टाकून घेतलं. आणखी
आपण पावणा वाटी गूळ घेतलाय, आपण पावणा वाटी गूळ घेतलाय.
थांब,
दोन वाटी आपण पीठ घेणार आहोत तांदळाचं, पावणा वाटी, पाऊण पाऊण वाटी, तीन भाग.
आपण पाऊण वाटी गूळ घेतलाय.
आपण फक्त गूळ पातळ करून घेणार, जास्त पाक बीक नाही करणार. आपण खोबरं टाकतोय
आपण ओलं खोबरं घेतलं इथे. हे तुम्ही स्किप पण करू शकता, कारण ओलं खोबरं टाकल्यावर लाडू जास्त काळ टिकत नाही, म्हणून आपण तुम्ही हे स्किप करू शकता, याच्या जागी सुकं खोबरं घेऊ शकता.
अर्धी वाटी.
तर आपण ओलं खोबरं आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे.
आठ दिवस टिकतात हे चांगले. तुम्हाला जास्त टिकवायचं असेल तर नका टाकू, सुकं खोबरं टाका.
आपल्याला फक्त हा गूळ वितळून घ्यायचा आहे.
टाकलं म्हणून काय माहिती
बस आपल्याला गूळ थोडा वितळून घ्यायचा आहे फक्त. आता गूळ वितळलेला आहे, आपण हे पातेलं काढून घेऊया.
ही खारीक पावडर आहे, ही आपण अर्धी घेतली. हे तीळ आहेत, हे पण आपण अर्धे घेतले. आपण दोन भागात करणार आहोत ना. ह्या मनुका टाकल्या. ही काजूची पूड आहे. सर्व थोडं थोडं टाकणार आपण. ही इलायची पावडर आहे. आणि हे जायफळ आणि साखर घेऊन वाटलेलं ना आपण, ते आहे.
आपली जायफळ असंच मिक्सरमध्ये वाटत नव्हतं म्हणून आपण ना थोडंसं जायफळ आणि मिक्सरमध्ये साखर टाकून वाटली.
वाटलं जात नव्हतं
हे बदाम आणि पिस्त्याचं पूड केलेली आहे, ती अर्धी टाकली. आपण सर्वच ड्रायफ्रूट मिक्सरमध्ये खडबडीत वाटून घेतले. खारीक पावडर आहे, खारीक पावडर टाकूया.
हे.
शेंगदाण्याची पूड, शेंगदाण्याची पावडर हे भाजून आपण शेंगदाण्याची पूड केलेली ती टाकले.
हां, शेंगदाणे वाटले भाजून त्याची मी विसरून गेले.
आम्हीच विसरलो खारीक पावडर आहे की शेंगदाण्याची पूड आहे, तर आपण ती पण थोडी अर्धी टाकून घेतली. आपण जे तांदूळ भाजले होते त्याचं आपण पीठ दळून आणलं. त्यात आपण मेथी आणि सौंफ टाकली होती. आपण तांदूळ भाजून वगैरे चक्कीमधून दळून आणलेले ते पीठ आपण आता घेतोय.
हे बघा, एक टोप घेतलाय, दुसरं दोन घेणार आहोत आपण,
तर एक पातेलं आपण घेतलं, एक छोटं पातेलं. तुमच्याकडे मोठी वाटी असेल तर त्याच्या मापाने तुम्ही घ्या.
दोन पातेली घेणार आहोत.
आणि आता मिक्स करून घेऊया चांगलं. एक पातेलं आपण पीठ घेतलं, अजून एक घेणार घेणार आहोत आपण. गूळ जो आपण तुपाबरोबर वितळवलेला त्यात आपण हे मिश्रण मिक्स करून घ्यायचंय. काय छान सुगंध येतोय लाडूचा, मस्त एकदम. हे तुमचं असं जर मिक्स होत नसेल हाताने तर तुम्ही मिक्सरमध्ये पण वाटू शकता हे, म्हणजे गूळ जो आहे तो छान मिक्स होईल. तर आता अजून एक पातेलं आपण पीठ घेतलं, म्हणजे तुम्ही मोठं बाउल घेऊ शकता. मोठं बाउल भरून दोन पातेले आपण पीठ घेतलंय. मी मिश्रण थोडं थोडं करून मिक्सरमध्ये चालवून घेतलं. आपण पाववाटी तूप घेऊन त्यात हे मिश्रण टाकलं. ज्या कढईत आपण लाडू केलेले त्याच कढईत आपण तूप गरम केलं.
तर आपण जे ठेचून डिंक घेतलेला तो आपण आता टाकून घेऊया. तर आता आपण डिंक टाकून घेऊया जो ठेचून घेतलाय. जर लाडू वळत नसतील तर थोडं मिक्सरमध्ये फिरवून घ्या. मी सुद्धा फिरवून घेतले, कारण माझेही थोडेसे तुटत होते हलके हलके, म्हणून मी मिक्सरमध्ये टाकून एकदा मिश्रण फिरवून घेतलं. तर बघा आपले खूपच पौष्टिक असे हे लाडू तुम्ही सुद्धा थंडीमध्ये बनवा आणि एन्जॉय करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.